जमादारचा धिक्कार असो. अटक करा, अटक करा. राजेखान जमादारला अटक करा. अटक करा, अटक करा. राजेखान जमादारला अटक करा. अटक करा, राजेखान जमादारला अटक करा. अटक करा, अटक करा. राजेखान जमादारला अटक करा. पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या राजेखान जमादारचा धिक्कार असो. पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या राजेखान जमादारचा धिक्कार असो. अटक करा, अटक करा. राजेखान जमादारला अटक करा. अटक करा, अटक करा. राजेखान जमादारला अटक करा.
राजेखान जमादार जे काही मुरगुडचे माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे विद्यमान जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या निषेधार्थ संपूर्ण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये पडसाद उमटत आहेत. त्याच पद्धतीने आज आपण पाहिलं की गडहिंग्लजमध्ये देखील गडहिंग्लज प्रेस क्लबच्या वतीने आज इथे मोर्चा काढून निषेध केलेला आहे. तसेच त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी प्रांताधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. गडहिंग्लज प्रेस क्लबचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत अजित माद्याळे. असा जो भ्याड हल्ला होतोय आणि आता प्रकाश तिराळे यांच्यावर झालेला आहे, प्रशासनाने याबाबत काय केलं पाहिजे आणि पुन्हा असे हल्ले होऊन प्रशासनामार्फत काय कारवाई केली पाहिजे असं वाटते?
दैनिक सकाळचे मुरगुडचे बातमीदार माननीय प्रकाश तिराळे यांना मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी मारहाण केली. वास्तविक संबंधित जी जी बातमी प्रसिद्ध झाली त्यांच्या संदर्भात, त्यात त्यांचं नावही नसताना त्यांनी चुकीच्या पद्धतीनं आमच्या बातमीदारांना मारहाण केली. त्याबद्दल त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे, परंतु राजकीय वरदहस्तामुळे त्यांना अद्याप अटक झालेली नाही. प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने तातडीने त्यांना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी आमची प्रेस क्लबच्या वतीने मागणी आहे.
गुन्हा दाखल झालेला आहे तरी देखील त्यांना अटक होत नाही. सत्ताधारी पक्ष असलेल्या शिवसेनेचे ते जिल्हाध्यक्ष आहेत म्हणून अटक होत नाही. सत्ताधारी पक्ष त्यांना पाठीशी घालताय असं वाटतंय का आपल्याला?
नाही, मुळातच माजी नगराध्यक्ष जे जमादार आहेत त्यांची जर प्रवृत्ती बघितली तर अरेरावीची प्रवृत्ती आहे आणि या अरेरावीच्या प्रवृत्तीला सत्तेचं जर वरदान मिळालं, बळ मिळालं तर माणूस पुन्हा पुन्हा चुका करू शकतो. आणि म्हणून पत्रकार संघ का जागा झाला तर अशा प्रकारच्या चुका करण्याची धाडस राजकीय व्यक्तींच्यामध्ये होऊ नये आणि यासाठी म्हणून आज आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि त्या जमादारचा निषेध करून त्याच्या अटकेची कारवाई आम्ही मागणी केलेली आहे.
समाजकारण राजकारणाच्या पडद्याच्या मागे राहून ही गुंडगिरी चाललेली आहे. अशा गुंडगिरीला कायमस्वरूपी समाजातून समाजकारणातून बाहेर काढलं पाहिजे. समाजानं देखील किंवा या शासनाने काय कारवाई केली पाहिजे असं वाटतंय आपल्याला?
प्रकाश तिराळे हा ग्रामीण भागातला एक बातमीदार, त्या बातमीदारानं दिलेल्या बातमीचा आधार घेत चुकीच्या पद्धतीने राजेंद्र जमादारनं कायदा हातात घेऊन त्यांना मारहाण केली. त्याचा आम्ही प्रेस क्लबतर्फे निषेधही केला आहे. एका पक्षाचा जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्याला अद्यापही अटक झाली नाही.
ती अटक झाली पाहिजेत. सी सी टी व्ही फुटेजमध्ये घडलेला त्याचं कृत्य निदर्शनास आले. माझे सहकारी दत्ता म्हटल्याप्रमाणे त्यांची कायम गुंडगिरी असते, त्यांची भाषा तशी असते, त्यामुळं त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. शासनानं तातडीनं याची दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा यापेक्षाही उग्र आंदोलन कोल्हापूर जिल्ह्यात सर्व पत्रकार उपस्थित करतील आणि ज्या पक्षाकडून ते काम करतात त्या पक्षाबद्दलही पुढे आम्ही काय निर्णय घ्यायचा हा घ्यावा लागेल, याची दक्षता शासनानं घेऊन तातडीनं त्यांच्यावर कारवाई करावी अशी रास्त मागणी आम्ही प्रेस क्लबतर्फे करत आहोत.
संविधानानुसार निर्भीड पत्रिका करण्यासाठी पत्रकाराला मुभा असते, पण अशा काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्यामुळे संविधान कुठंतरी धोक्यात येते असं वाटतंय आपल्याला.
ज्यांनी मा मारहाण केली एका निरपराध पत्रकाराला, काही गुन्हा दोष नसताना, त्यांना एका पक्षाचा, ज्या पक्षाचे ते काम करतात त्या पक्षाचं त्यांना अभय आहे म्हणूनच त्यांना अटक झालेली नाही. जर त्यांना तातडीनं अटक झाली नाही तर हे निषेधाचं आणि आंदोलनाचं लोण संपूर्ण जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर पोचेल. आडपणाच आहे, याचा निषेधच केला पाहिजे. प्रत्येक नागरिकाला व्यक्त व्हायचा अधिकार आहे. कुठलाही दोष नसताना, पुरावा नसताना अशा पद्धतीनं भेकडपणानं हल्ला करणं हा गुन्हा आहे, कायदा हातात घेण्याचा प्रकार आहे, त्याला पायबंद घातला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
ग्रामीण भागातून पत्रकारिता करत असताना एकतर्फी बातमी आली आणि असं समजून काहीतरी चुकीच्या कुणाचं तर सांगण्यावरनं हे राजकीय पुढारी वावरत असतात. मुळात बातमी ही कुठलीही एकतर्फी नसते, बातमी ही बातमीच असते. त्याचा मुद्दा आणि त्याचा गाभारा समजून घेण्याचे प्रयत्न त्यांनी केला पाहिजेत. राजेखान जमादारचे कृ कृत्य खरोखरच लांछनास्पद आहे आणि अशा प्रकारची वृत्ती त्या त्यावेळी ठेचणं गरजेचं आहे. पग एखाद्या पक्षाचं ते नेतृत्व करतात किंवा एका पक्ष शिवसेनेसारख्या त्या पक्षात काम करतात, त्यांनी असला हे प्रकार करू नये असं आम्हाला वाटते. ग्रामीण भागात पत्रकारिता करणं आता खूप अवघड झालेलं आहे आणि ग्रामीण भागातल्या बातमीदाराला तुम्ही असं जर विनाकारण पायदळी तुडवत असाल तर आम्ही ग्रामीण पत्रकार किंवा ग्रामीण बातमीदार या घटनेला गप्प बसणार नाही आणि अशा ह्या पाठीशी घालण्याचे जे प्रकार सुरू आहेत त्यांनी ते थांबवावे आणि तातडीने राजेखान जमादार यांना अटक करून आम्हाला सर्व ग्रामीण पत्रकारांना न्याय द्यावा अशी माझी मागणी आहे.
आपण पाहिलं की मुरगुडचे सकाळचे पत्रकार जे प्रकाश तिराळे आहेत यांच्यावर जो हल्ला झालेला आहे याबाबतीत सर्व स्तरातून प्रचंड राग आणि संताप व्यक्त केला जात आहे आणि आपण पाहिलं की पत्रकारांच्या मध्ये देखील एक प्रचंड संतापाची लाट पसरलेली आहे. यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी करत आज इथे प्रांताधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. जर कायदा आणि सुव्यवस्था बिघडत असतील आणि पुन्हा पुन्हा जर मागणी होऊन जर अटक होत नसेल तर याहीपेक्षा आंदोलन तीव्र होईल असा इशारा आज या आंदोलनानंतर Live Today मराठीच्या वतीने आज या गडहिंग्लज प्रेस क्लबच्या वतीने देण्यात आलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.